महाराष्ट्रात देखील कोल्ड्रिफ सिरपच्या विक्री, उत्पादन आणि वितरणावर बंदी. मेडिकलमध्ये सिरप असल्यास माहिती देण्याच्या अन्न औषध प्रशासन विभागाच्या सूचना. महाराष्ट्रातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी अजिबात उशीर करणार नाही. सरकारनं नुकसानीचा सविस्तर प्रस्ताव पाठवावा, लगेचच मदत करू, अमित शहा यांची ग्वाही. ऊस उत्पादकांना मदतीची गरज असताना त्यांच्याकडून सक्तीनं वसुली करणं हे अत्यंत चुकीचं, मुख्यमंत्र्यांनी फेरविचार करावा, ऊसाच्या प्रतिटन पाच रुपये कपातीच्या निर्णयानंतर शरद पवार यांची मागणी. कोल्ड्रिफ सिरप बनवणाऱ्या कंपनीवर कारवाईची तयारी. तामिळनाडू, मध्य प्रदेश या ठिकाणी सोळा मुलांचा मृत्यू. कफ सिरपमध्ये अठ्ठेचाळीस पूर्णांक सहा टक्के डायथलल ग्लायकॉन या विषारी रसायनाची भेसळ. शेतकऱ्यांकडून नाही, कारखान्याच्या नफ्यातून पैसे घेतोय. काटा मारून पैसे कमावणारे कारखाने मी शोधून काढले, त्यांना आता दाखवतो, फडणवीसांचा इशारा. अहिल्यानगर ठिकाणच्या कोपरगावातील कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री शिंदेंकडून मोदी शहांचं कौतुक. महाराष्ट्रावर संकट येतं तेव्हा केंद्र पाठीशी उभं असतं. जेव्हा जेव्हा राज्यानं मदत मागितली तेव्हा तेव्हा केंद्रानं मदत केली, शिंदेंचं वक्तव्य. कफ सिरपमुळे प्रकृती बिघडलेल्या पाच बालकांवर नागपूरमधील शासकीय रुग्णालयात उपचार. नागपूरमध्ये दाखल झालेल्या मुलांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा. शहा शिर्डीमध्ये आले पण नुकसानग्रस्त गावांमध्ये भेटले नाही. शहा शेतकऱ्यांचे अश्रू पुसायला गेलेले नाही, बच्चू कडूंची टीका. तर शहांनी कर्जमाफीची घोषणा करणं अपेक्षित होतं, कडूंचं वक्तव्य. राज्यातील नुकसान भरपाई संदर्भात आराखडा तयार करण्याचं काम सुरू, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी, लवकरात लवकर मदत मिळेल, शिंदे अजितदादांचं आश्वासन. खोकल्याच्या औषधामुळे मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील अठरा चिमुकल्यांचा झाला मृत्यू. औषधात विषारी केमिकल मिसळल्याचा आरोप. केंद्र सरकारकडून सर्व राज्यांच्या आरोग्य सचिवांसोबत चर्चा.
Police Maza Newsच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.